शेती,
शिक्षण, राजकारण, क्रीडा, मनोरंजन,
बातमी तुमची आमची, सदैव आपल्या सेवेत.
PraKat MahaRashtra.
नमस्कार, मी रोझिना मोनिये आणि आपण पाहत आहात प्रकट महाराष्ट्र. सेवानिवृत्ती म्हणजे आयुष्याला प्रेरणा देणारी दुसरी इनिंग सुरू. माननीय अण्णा सामंत श्रीदेव महापुरुष भजन मंडळ पूर्णगड रत्नागिरी या भजन मंडळामार्फत प्रसिद्ध उद्योजक माननीय अण्णा सामंत साहेब यांच्या शुभ हस्ते व खारवी समाज विकास नागरी पतसंस्था अध्यक्ष श्री सतोषजी पावरी, ज्येष्ठ रंगकर्मी श्रीराम सारंग, खारवी समाजातील प्रसिद्ध उद्योजक श्री एकनाथजी डोर्लेकर, ज्येष्ठ समाजसेवक श्री महादेव डोर्लेकर, श्री सुधीरजी वासावे यांच्या प्रमुख उपस्थितीत शासकीय सेवानिवृत्त पश्चात आणि कार्यप्रेरणा कृतज्ञता सन्मान सोहळा संपन्न झाला. प्रथम या कार्यक्रमाची सुरुवात मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलन करून करण्यात आली. त्यानंतर आभार संस्था संचलित रत्नागिरी जिल्हा प्रासादिक भजन मंडळ महिला शाखेच्या सौ आकांक्षा वायंगणकर, सर्वदा चव्हाण, सौ साक्षी ठीक, सौ समीक्षा वालम यांनी सुस्वर सुमधुर ईशस्तवन स्वागतगीत सादर केले. साथ संगत श्री प्रवीण सावंत देसाई व श्री मुळये यांनी केली. सत्कारमूर्ती सोहळ्यात भजन मंडळातील हुरहुन्नरी कलाकार सारंग मास्टर म्हणून महाराष्ट्र सागरी महामंडळ मुंबई विभागातून सेवानिवृत्त झालेले श्री मनोहर विठोबा डोर्लेकर, कोकण कृषी विद्यापीठ दापोली विभागातून सेवानिवृत्त झालेले भजन कलाकार श्री महेश भालचंद्र डोर्लेकर यांचा सपत्नीक शाल, श्रीफळ, सन्मानचिन्ह व भेटवस्तू देऊन सत्कार करण्यात आला. तसेच आरोग्य विभाग जिल्हा परिषद रत्नागिरी येथून सेवानिवृत्त झालेले गावडे आंबेरे येथील सुपुत्र श्री संतोषजी तुकाराम डोर्लेकर, महाराष्ट्र सागरी महामंडळ रत्नागिरी विभागातून सेवानिवृत्त झालेले पूर्णगड गावचे श्री दामोदर अनंत वाघे यांचाही शाल, श्रीफळ व सन्मानचिन्ह देऊन मान्यवरांच्या हस्ते सन्मान करण्यात आला. आपण जरी सेवानिवृत्त झालात तरी तुमच्या आयुष्याची दुसरी इनिंग चालू झाली आहे. आनंदीमय वातावरणात आयुष्य जगताना समाजसेवाही करत राहा, असे उद्गार माननीय अण्णासाहेब सामंत यांनी काढले. तर अध्यक्षीय भाषणात श्री सतोषजी पावरी साहेब यांनी आपली सेवानिवृत्ती ही प्रेरणादायी, आनंदीमय जगण्यासाठी आयुष्यामध्ये आणखी चांगल्या गोष्टी करत राहा, समाधान घ्या व मोकळेपणाने समाजात वागा अशा शुभेच्छा दिल्या. यामुळे श्री राम सारंग, श्री महादेव डोर्लेकर, श्री वामन डोर्लेकर, सौ श्रद्धा लाकडे, सौ आकांक्षा डोर्लेकर, श्रीमती सरोज हरचकर, श्री सुधीर वासावे आदी मान्यवरांनी शुभेच्छापर मनोगते व्यक्त केली. श्रीमती रुक्मिणी विठ्ठल पावसकर आणि परिवार पावसकर यांच्यातर्फे रत्नागिरी सिंधुदुर्ग जिल्ह्यातील नामवंत साईराज स्वरसम्राट रत्नागिरीचे कलाकार कुमारी तीर्था पावसकर व कुमारी दिशा पावसकर या दोन कलाकारांनी आपल्या नृत्यांनी रसिक श्रोत्यांची मने जिंकली.
हा कार्यक्रम यशस्वीतेसाठी भजन मंडळातील सर्व कलाकारांनी मेहनत घेतली. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्री वासुदेव वाघे यांनी केले, तर आभार श्री मदनजी डोर्लेकर यांनी मानले.
महापुरुष भजन मंडळ पूर्णगड आयोजित कृतज्ञता सन्मान सोहळ्यासाठी आज आपण सर्वजण इथे जमलो आहोत आणि आपले सत्कार मूर्ती आहेत श्री मनोहरजी डोर्लेकर, श्री महेशजी डोर्लेकर, डोर्लेकर सर आणि वाघे सर. तर मी इथे उभी आहे ती म्हणजे श्री महेशजी डोर्लेकर यांच्याबद्दल थोडक्यात आपले मनोगत व्यक्त करण्यासाठी. श्री महेशजी डोर्लेकर म्हणजे आमचे लाडके भाऊजी, आमच्या बहीण जयमालाताई यांचे मिस्टर, आमच्या कुटुंबातील एक आदरणीय आणि शांत व्यक्ती. तर अशा व्यक्तीच्या सेवानिवृत्ती समारंभासाठी आज आपण सर्वजण इथे जमलो आहोत. ही महेश भाऊजींबरोबरच आम्हा सर्वांसाठी सुद्धा खूप आनंदाची आणि अभिमानाची गोष्ट आहे. आजचा दिवस हा त्यांच्या आयुष्यातील एका मोठ्या पर्वाचा समारोप आणि एका नवीन आणि तितक्याच सुंदर पर्वाचा आरंभ आहे. भाऊजी, तुमच्या संपूर्ण कार्यकाळात तुम्ही जे अथक परिश्रम, निष्ठा आणि समर्पण दाखवले ते खरंच आदराचे आणि प्रेरणेचे प्रतीक आहे. तुम्ही केवळ तुमच्या कामातच नव्हे तर आपल्या कुटुंबासाठीही एक भक्कम आधारस्तंभ राहिला आहात. तुम्ही आपल्या कुटुंबाला नेहमीच एकत्र ठेवले, योग्य मार्गदर्शन केले आणि प्रत्येकाला प्रेमही दिले. तुमच्या योग्य मार्गदर्शनामुळेच तुमची दोनही मुलं आज स्वतःच्या पायावर खंबीरपणे उभी आहेत. आमच्या जयमालाताई तुम्हा सर्वांसमवेत त्यांच्या नवीन घरात समाधानाने जीवन जगत आहेत. तुमच्याकडून आम्हाला सकारात्मक दृष्टिकोन शिकायला मिळाला. तुम्ही नेहमीच शांत स्वभावाने आणि समजूतदारपणे प्रत्येक परिस्थिती हाताळली. तुमच्या अनुभवातून आणि ज्ञानाने तुम्ही आम्हा सर्वांना नेहमीच योग्य दिशा दिली. तुमच्या या आयुष्यात तुम्हाला मोलाची साथ लाभली ती म्हणजे तुमच्या सुविद्य पत्नी जयमालाताईंची. घरातील कर्ता पुरुष सेवानिवृत्त होतो, पण गृहिणी कधीच सेवानिवृत्त होत नाही. आयुष्याच्या शेवटच्या क्षणापर्यंत ती आपली सेवा बजावत असते. म्हणून मला व्यक्तिशः असे वाटते की हा सोहळा या माऊलीसाठीही असायला हवा. तुम्हालाही जर असं वाटत असेल तर आजच्या आपल्या सत्कार मूर्तींच्या सुविद्य पत्नींसाठी आपण जरा जोरदार टाळ्या वाजवूया. तर आमच्या या प्रेमळ अशा जयमालाताई त्यांच्या सहाय्याने भाऊजी तुम्ही तुमच्या आयुष्यातील नात्यांची दोर खूप भक्कम केली आहे. उदाहरणार्थ, कुणीही आजारी असो किंवा कुठल्या संकटात असो, सर्वप्रथम त्यांची चौकशी करणारी व्यक्ती म्हणजे तुम्ही दोघं असता.
प्रत्येक वेळी माणसाला काही पैशाची गरज असते असं नाही, तर त्याला गरज असते ती आपुलकीच्या चार शब्दांची, आपल्या माणसाच्या सहवासाची. आणि हीच मोलाची कामगिरी तुम्ही दोघं नवरा बायको दोघेही नेटाने पार पाडत होतात, पार पाडत आहात आणि याची साक्षीदार मी स्वतः आहे. माझ्या आईच्या आजारपणाच्या वेळी माझ्या पाठीवरून प्रेमाने मायेने फिरणारे हात हे तुम्हा दोघांचे होते, हे मी कधीही विसरणार नाही. अशा खूप साऱ्या अनमोल गोष्टी तुम्ही खूप जणांसाठी केला असाल ज्याची तुम्हाला गणतीही नसेल. तुमचे हे वागणे कायम असेच राहू द्या. महेश भाऊजी नोकरी सांभाळून भजन सेवा सुद्धा करत आले आहेत. आवडता छंद आणि जबाबदाऱ्या यांचा समतोल कसा राखावा हे महेश भाऊजींकडून शिकावे. त्यांना माणसांची खूप आवड आहे. माणसांमध्ये राहायला, मिसळायला त्यांना खूप आवडते. त्यांच्या घरी कधी गेलं तर ते म्हणतात लगेच, हां अरे रगेश सुट्टी आहे, सर्वांना मी बोलावतो, तुम्ही पण या, आपण एकत्र जेवण करू, मस्त चिकन वगैरे करू आणि छान वेळ घालवू बरं. त्यांच्या विनंतीला मान देऊन आम्ही एकदा त्यांच्या घरी जेवूनही आलो, पण पुन्हा लगेच 8 दिवसांनी त्यांच्या तोंडी हेच वाक्य होतं. अर्थात आम्ही दुसऱ्या वेळी जेवायला गेलो नाही. म्हणजे बघा, यातून आपल्या लक्षात येतं की त्यांना नात्यांची, माणसांची किती ओढ आहे. ते वाक्य नाही का, तुमच्यासाठी काय पण, हे या दोन्ही नवरा बायकोंसाठी समर्पक आहे. तुम्हा सर्वांसाठी काय पण याच तत्वावर आज हे जगत आले आहेत आणि भविष्यातही तुम्ही असेच राहा बरं का. म्हणजे आम्हालाही अजून थोडे चिकन मटनच्या पार्ट्या मिळतील. तर असे हे आहेत आमचे महेश भाऊजी. आता तुम्ही सेवानिवृत्त होत असताना मला खात्री आहे की तुम्ही तुमच्या नवीन आयुष्यातही तेवढ्याच उत्साहाने आणि आनंदाने प्रत्येक क्षण जगाल. ही वेळ आहे तुमच्यासाठी, तुमच्या आवडीनिवडीसाठी आणि विशेषतः आपल्या कुटुंबासोबत आणखी वेळ घालवण्यासाठी. तुम्ही आता प्रवास करू शकता, नवीन घरात नवीन गोष्टी करू शकता किंवा फक्त आराम करू शकता आणि आयुष्याचा आनंदही घेऊ शकता. तर कसं जगायचं आहे हे आता तुमच्यावर आहे. मनसोक्त जगा, आम्ही सर्व तुमच्या सोबतच आहोत. तुमच्या निवृत्तीनंतर तुम्हाला तुमच्या कार्यक्षेत्राची उणीव निश्चितपणे जाणवेल, पण तुमच्या कार्याची आणि व्यक्तिमत्वाची छाप तुमच्या कार्यस्थळी कायम राहील. तुम्ही आम्हा सर्वांसाठी एक आदर्श आहात. तुम्ही घालून दिलेल्या मूल्यांवर चालण्याचा आम्ही नेहमीच प्रयत्न करू. तुमचे आशीर्वाद आमच्या पाठीशी सदैव राहू द्या. पुन्हा एकदा महेश भाऊजी, तुम्हाला तुमच्या पुढील आयुष्यासाठी खूप खूप शुभेच्छा. तुमचे निवृत्तीनंतरचे जीवन सुखकारी, आरोग्यकारी आणि आनंदाने भरलेले असो हीच सदिच्छा. त्याचप्रमाणे उपस्थित सर्व सत्कार मूर्तींनाही त्यांच्या पुढील आयुष्यासाठी खूप खूप शुभेच्छा. एवढे बोलून मी इथेच थांबते. धन्यवाद.
प्रकट महाराष्ट्राला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका बरं का.